मराठी चर्चाही होणारच परंपरा उत्साह आणि तरुणाईचा जल्लोषांचा संगम घडवणारा हा सोहळा वडगावच्या इतिहासात एक अविस्मरणीय पर्व ठरला या उत्सवाला हातकलंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम भाजपा प्रदेश उपाध्यक्ष व माजी आमदार सुरेश हळवणकर जिल्हा बँकेचे संचालक विजय सिंह माने माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले प्रसाद खोबरे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील गटनेते अजय थोरात उद्योगपती संदीप कारंडे वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील डॉक्टर मिलिंद हिरवे राज्यवर्धन मोहिते वारणा बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तम पाटील मार्केट कमिटीचे सभापती सुरेश पाटील राजाराम साखरचे माजी चेअरमन दिलीप पाटील संचालक शिवाजी पाटील गुरुकुल शिक्षणची सर राजेंद्र बाणेसर अमोल हुक्केरी सुरेश पाटील दिलीप पाटील भाजपा मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील विश्वास माने वैभव हिरवे अक्षय मदने डॉक्टर अभय यादव बंडा गोंदकर जगनाथ माने तय्यब कुरैशी इंजिनियर दिनेश सनगर मान्यवरांची उपस्थिती लाभले त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळे वातावरणात निर्माण नवचे मनोरंजन आणि आकर्षणाचा भरपूर वेळ घालणाऱ्या या सोहळ्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री तेजा देवकर तेजल शिंदे तसेच लोकप्रिय रील स्टार प्रतीक्षा सूर्यवंशी कार्टून आण्या सिद्धू व दाजी यांच्यासह अनेक कलाकारांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली यावेळी नृसिंह गोविंद पथक जय महाराष्ट्र गोविंद पथक गोडीविहीर गोविंद पथक आदी दमदार पथकांनी सहा सात थराचे सादरीकरण करून प्रेक्षकांची दाद मिळवली अखेर उत्कंठावर्धक स्पर्धेत शिरोळचे जय महाराष्ट्र गोविंद पथक विजय ठरलं आणि तब्बल दोन लाख एकावन्न हजारांचं मानकरिपात पटकावात विजयाचा भारदार मान मिळवला दहीहंडी फोडणं म्हणजे केवळ मान माखनहंडी फोडणं नव्हे तरुणाईच्या जोशाला दिशा देणं ऐक्याची ताकद दाखवणं आणि परंपरेशी निष्ठा राखणं हा त्या, त्यामागचा संदेश आहे असं आमदार डॉक्टर माने बापू यांनी यावेळी सांगितलं या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल मान्यवर कलाकार स्पर्धक पथक व यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले